नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता भजनात दंग असतानाच रायाला ठेच लागलेली असते. आता मात्र पटकन राया खाली बसतो आणि बघतो तर त्याच्या बोटातनं रक्त निघत असतं. रायाला मात्र खूपच इजा झालेली असते. तेव्हा मात्र आता तो आपल्या तोंडाने फुंकर मारू लागतो. त्याच वेळेस रायाला तर मिसफायरचे काही क्षण आठवू लागतात. जेव्हा जेव्हा रायाला कुठलीही जखम होऊ दे, काही होऊ दे, मिसफायरने अगदी प्रेमाने त्यावरती मलम लावून फुंकर मारलेली असते. हे सगळे क्षण आठवत असतानाच आता लगेच ती माऊली रायाजवळ येऊन बसते आणि पटकन रायाच्या जखमेवरती फुंकर मारू लागते. आता मात्र लगेच राया त्या माऊलीकडे बघतच म्हणू लागतो, माऊली तू? तेव्हा लगेच ती माऊली म्हणू लागते, जर तू तुझ्या प्रेमाला सोडून आला असशील ना तर अशा जखमा तुला वारंवार होतच राहणार. आणि अरे आई कुठपर्यंत तुला अशी मदत करणार, तुझ्या अशा जखमावरती फुंकर मारणार, बायको तर हवीच ना. आता मात्र लगेच राया त्या माऊलीकडे बघतच म्हणू लागतो, नाही नाही. त्यावर लगेच ती माऊली म्हणू लागते, अरे हो, तू तुझं प्रेम सोडून आलाय आणि तुला तुझ्या प्रेमापासनं पळता येणार नाही, कारण प्रत्येक माणसाला ही प्रेमाची गरज असते आणि तुझं प्रेम तुझी वाट बघतंय, त्यामुळे तू जा. तेव्हा लगेच आता राया उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, माऊली तुझं बरोबर आहे, पण मी माझ्या प्रेमासाठी, माझ्या प्रेमाला त्रास होऊ नये म्हणूनच मी पंढरपूर सोडून आलो आहे आणि हे समजा माझ्या प्रेमासाठी केले, त्यामुळे मी आता पंढरपुरात परत जाणार नाही असं रायाने ठरवलेलं असतं. राया लगेच त्या माऊलीपासून दूर जातो. त्याच वेळेस ती माऊली म्हणू लागते, अरे आपल्या जोड्या बनवणारे आपण कोण रे, आपल्या जोड्या तर देवच बनवतो आणि देवाने बनवलेली जोडी कोणीही तोडू शकत नाही, तुला तुझं प्रेम मिळणार असे म्हणत ती माऊली आता रायाकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस इकडे आता भडकलेला जय मात्र गावातून पोलीस स्टेशनला आलेला असतो. आता पोलीस स्टेशनमध्ये शशिकला मात्र जयची वाटच बघत असते. तेव्हा लगेच आता जयला असं भडकलेलं रागाने बघून शशिकला म्हणू लागते, अरे तू एकटाच आला का? तू तर त्या मंजिरीला अटक करून घेऊन येणार होता ना, मग कुठे ती मंजिरी? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, शशिकला जे करायचं होतं ना ते झालं नाही आणि जर तसं केलं असतं ना तर खूप अवघड होऊन बसलं असतं, त्यामुळे गुपचूप निघून यावं लागलं मला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे वा, तू तर खूप मोठमोठ्या गप्पा मारत होता, त्या मंजिरीला असं करेन तसं करेल, मग का घेऊन आला नाही? तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला अगं मला वाटलं होतं ते गाववाले भडकतील, मंजिरीविषयी खूप काय काय बोलतील, त्यासाठी मी माझी माणसंही पेरली होती, पण नाही, त्या माणसांचं कोणी काहीच ऐकलं नाही. गाववाल्यांनी त्या मंजिरी आणि रायाची बाजू घेतली, त्यामुळे सगळा खेळ खलास झाला. पण मी या मंजिरीला सोडणार नाही, पण माझ्या हातात काही नाही आहे ना, आता ना काय करावं काही सुचतच नाही, सगळं संपलं आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय अरे सगळं कधीही संपू शकत नाही, प्रश्न असला की उत्तर असतंच आणि ही शशिकला नक्की यावरती उत्तर काढणार. तेव्हा जय म्हणू लागतो, हो शशिकला तू एवढी अतिहुशार आहे का, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे तुझ्याकडे. अगं तुला लक्षात येतं आहे का, मी जर आता काही ॲक्शन घेतली ना गाववाल्यांविरुद्ध तर माझे वरिष्ठ अधिकारी मला ना सस्पेंड करून टाकतील, नोकरीवरून काढून टाकतील, मग बसावं लागेल घरी टाळ्या वाजवत.
तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, इन्स्पेक्टर जय घोरपडे, वरिष्ठ अधिकारी निरीक्षक, तो घाबरला, चक्क जय घोरपडे घाबरला. तेव्हा जय म्हणू लागतो, अगं तुला समजतं का, माझे वरिष्ठ साहेबांनी मला धमकी दिली त्या रायाच्या सांगण्यावरनं. आता जर एक चूक जरी झाली ना माझ्या हातनं तरी मी सस्पेंड झालोच म्हणून समज. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, नाही होणार तू आणि जय, तू सगळं माझ्यावरती सोड, मी असा उपाय काढलाय ना यावर, बघ तुलाही काही होणार नाही आणि ती मंजिरी बरोबर आतमध्ये जाणार. तेव्हा जय म्हणू लागतो, हो शशिकला एवढे उपाय आहेत तुझ्याकडे, नेमकं सांग तरी मला तू नेमकं काय करणार आहे ते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ठीक आहे मी सांगते तुला, पण तू एक काम कर, तुझं हे जे डोकं आहे ना ते असंच ठिकाण्यावरती शांत ठेव, चिडचिड करू नको, मी आलेच. असे म्हणून शशिकला तिकडनं बाहेर जाते. आता मात्र लगेच शशिकलांसोबत महागुरुजी आलेले असतात. तेव्हा शशिकला जयला म्हणू लागते, जय हे बघ, हे आहे तुझ्या प्रश्नांचं उत्तर. आता मात्र जय लगेच गुरुजींकडे बघू लागतो. त्यावर आता शशिकला हसतच म्हणू लागते, हे महागुरुजी महागुरुजी. आता मात्र लगेच जय शशिकला जवळ येतो आणि म्हणू लागतो, काय महागुरुजी, पण हे आपलं बोलणं ऐकतील का, हे आपल्या बाजूने का बोलतील? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, जय अरे महागुरुजींचं बोलणं कोणीही टाळत नाही, ते जे बोलतील ते शेवटचं बोलणं असतं आणि ते आपली मदत नक्कीच करणार. तेव्हा जय म्हणू लागतो, पण ते आपल्या बाजूने का बोलणार आहे हे सांगशील का? त्याच वेळेस आता लगेच इकडनं महागुरुजी म्हणू लागतात, बोलण्याचे काहीतरी पैसे मोजावे लागतील. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, म्हणजे तुमच्याकडे उपाय आहे तर, पण काय हवंय तुम्हाला? त्यावर महागुरुजी म्हणू लागतात, तुम्ही जे मंदिराच्या ट्रस्टचे पैसे चोरलेत ना त्यातला अर्धा हिस्सा मला हवाय. आता मात्र लगेच शशिकला म्हणू लागते, जय काही काम करायचं असेल तर पैसा महत्त्वाचा असतो आणि त्यांना तोच हवाय. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, तुम्हाला अर्धा हिस्सा दिला जाईल, पण त्या बदल्यात तुम्ही काय उपाय सांगणार आहात, लवकरात लवकर सांगा आम्हाला. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, तेच करायचं आहे आपल्याला सुरुवात. त्यावर जय म्हणू लागतो, म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे? तेव्हा महागुरुजी म्हणू लागतात, म्हणजे आपल्याला गावात कोप करावा लागेल. तुम्हाला माहिती, आता गावातल्या मंदिरात चोरी झाली आणि मग कोप झाल्यानंतर गावात अनर्थ घडला पाहिजे, आपत्ती व्हायला पाहिजे आणि मग असं जर घडलं तरच लोक आपल्यावरती विश्वास ठेवतील आणि आपलं बोलणं ऐकतील. लक्षात येतंय तुमच्या? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, म्हणजे शशिकला यांना काय म्हणायचं आहे? त्यावर लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, म्हणजे मला म्हणायचं आहे आपल्याला गावात कोप घडवून आणावाच लागेल, तो कसा करायचा काय करायचं हे सगळं तुम्ही ठरवायचं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण हे शक्य नाही आहे. मागच्या वेळेस बघितलं ना, अचानक कसा भूकंप झाल्यासारखं झालं आणि विठुरायाची ती मूर्ती बाहेर आली होती मंदिरातनं, तसं काही झालं मग काय करायचं? तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, ते कसं होणार काय होणार ते सगळं तुम्ही बघायचं, पण गावात अनर्थ तर झालाच पाहिजे. तसं जर झालं तर सगळे लोक आपलंच ऐकतील आणि मग त्या मंजिरीला गावाबाहेर नक्की काढतील. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, तुमचा उपाय बरोबर आहे, पण त्यासाठी काय करावं लागेल हे कठीण वाटते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, होणार, उपाय होणार आणि तो माझ्याकडे आहे. तेव्हा लगेच आता जय शशिकलाकडे बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, या बाईच्या डोक्यात नेमकं काय चालतंय ना काही कळतच नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय अरे एवढा कसा विसरभोळा रे तू, तू मागच्या वेळेस त्या मंजिरीला पुड्या दिल्या होत्या ना. तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला अगं ती मंजिरी एकटी होती म्हणून मी तिला पुड्या दिल्या होत्या, आता काय तू अख्ख्या गाववाल्यांना पुड्या वाटणार आहे का? आणि गाववाले काय कुकुलं बाळ आहे का तुझ्या पुड्या घेऊन पितील ते? शक्य नाही आहे शशिकला आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय अरे प्रश्न तुझा उत्तर तुझं असं कसं शक्य रे, जरा मला काहीतरी उत्तरं विचारत जा. अरे कुकुल्या बाळांचाच तर प्रश्न इकडे, लहान मुलांवरतीच जायचं आहे आपल्याला. विचार कर, लहान मुलं खेळतात, मग दमतात, थकतात आणि नंतर पाणी पितात आणि पाणी पिल्यानंतर ते आजारी पडणार. विचार कर गावात काय परिस्थिती होईल. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, वा शशिकला तुला तर खूपच डोकं आहे, मग ठरलं लहान मुलांवरती सगळा कोप होणार असे आता त्या तिघांनी मिळून ठरवलेलं असतं. त्याच वेळेस आता जय लगेच हवालदार सानपला आवाज देतो. हवालदार सानप येतो. आता जय सगळा काही प्लॅन त्याला सांगू लागतो. त्याच वेळेस हवालदार सानप लगेच पटकन ड्रावरमधनं एक बॉक्स घेऊन येतो. त्यात खूप साऱ्या औषधांच्या पुड्या असतात. शशिकलाला तर धक्काच बसतो, अरे बापरे या माणसाकडे सगळी काही तयारी असते की काय, एवढ्या सगळ्या पुड्या याच्याकडे आधीपासूनच आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, शशिकला आता मला पण बघायचं आहे हे गाववाले त्या मंजिरी आणि रायाला नेमकं काय शिक्षा देतात ते, असे म्हणून जय आता त्या पुढे हातात घेतो आणि हसू लागतो. तर इकडे आता मंजिरी घरी आलेली असते. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, अगं मंजू सोडलं का डिफिकल्ट आणि डंकीला, काय झालंय? रुजिदाही तिकडेच असते. तेव्हा लगेच आता दोघेही मंजिरीला विचारत असतात. त्यावर मंजिरी म्हणू लागते, हो जीजी त्या दोघांना सोडलं, पण तो जय नीच नालायक तो मला या सगळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय बोलतेस मंजिरी, म्हणजे तो जय तुला अडकवत होता? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मला या सगळ्यात अडकवायचा त्याचा डाव होता, पण आज केवळ गाववाल्यांनी माझी साथ दिली म्हणून मी सुटले. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी हे बघ तू चिडचिड करू नको, शांतपणे सांग बरं काय झालं ते. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, काय नाही गं जीजी, हे सगळं ना ते जय आणि शशिकला काकूने मिळून केलंय आणि त्यांना ना मला अडकवायचं होतं, पण बरं झालं गाववाले माझ्या साथीला होते. तेवढ्यात नाना येतात. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी नेमकं झालंय काय ते सांगशील का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी या जय आणि शशिकलाने मिळून ना ते पैसे आपल्या घरात ठेवले होते. तेव्हा जीजी म्हणू लागते, म्हणजे म्हणजे कोणते पैसे, काय बोलतेस मंजिरी? त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं तेच पैसे जे नानांनी मला ऑर्डरचे म्हणून दिले ना, ते पैसे घेऊन मी बेल मिळवण्यासाठी त्यांना गेले तिकडे पोलीस स्टेशनमध्ये, आणि तिथे गेल्यानंतर जय मला म्हणाला की या पैशांवरती मंदिराच्या ट्रस्टचा शिक्का आहे, आणि म्हणून चोरीच्या आरोपाखाली तो मला अटक करत होता. आता मात्र नानाजीजीला धक्काच असतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हे कसं शक्य आहे? अगं मंजू बाळा, ते तर तुझ्या ऑर्डरचे पैसे होतात ना. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, नाही हो नाना, कसली ऑर्डर आणि कसलं काय, हे सगळं त्यांनीच फसवून केलं आहे आपल्याला. अहो तो माणूसही त्यांचाच होता आणि ते पैसेही त्यांचेच होते आणि हे सगळं कोणी केलं तर आपल्या काकूने, कारण मी घरात नव्हते हे फक्त तिला माहिती होतं नाही ते, म्हणूनच तर तो त्यावेळेस तो माणूस आला ना आणि त्या माणसाने बरोबर तुम्हाला खोटं नाटं बडून ते पैसे दिले आणि मग ते पैसे आपण पोलीस स्टेशनला घेऊन गेलो ना, म्हणून मला फसवत होता, अडकवत होता, पण माझ्या सगळं लक्षात आलं या. आणि ही काकू तर आपल्या मुळावरच उठली, का त्रास देते ना तेच कळत नाही. तेवढ्यात लगेच आता शशिकला घरी आलेली असते. आता जणू काही खूपच शशिकला दमली असं वागत असते. त्याच वेळेस आता मंजिरी लागते, बघ जीजी, नाव घेतलं आणि राक्षस हजर झाला. तेव्हा लगेच आता शशिकला सोप्यावरती बसते आणि लागते, खूपच पाऊस झाला ना, पण पाऊस उघडला की असं घुसमटल्यासारखं होतंय, खूप गुदमरल्यासारखं होतंय. रुजिदा पटकन जा बाई मला पाणी घेऊन ये. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, ठीक आहे आणते, असे म्हणून आता रुजिदा पटकन पाणी आणण्यासाठी जाते. त्याच वेळेस शशिकला जवळ आता मंजिरी येत म्हणू लागते, काकू काय चालू आहे तुझं, का आमच्याशी असं वागतेस तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए गप्प बैस, पाणी तरी पिऊ दे मला, इथे घसा कोरडा पडलाय, आली नाही तर कुठे चुरचूर चुरचूर चालू झाली तुझी. तेव्हा लगेच आता रुजिदा पटकन पाण्याचा ग्लास घेऊन येते आणि शशिकलाच्या हातात देते. आता मात्र शशिकला प्रश्न पडतो, अरे बापरे, हे पाणी कुठून आणलं हिने, कधी भरलं असेल, आत्ता भरलं असेल तर जयने यात काहीतरी मिसळवलंय आणि मला जर काही झालं तर, असे असंख्य प्रश्न तिच्या मनात निर्माण झालेले असतात. तेव्हा लगेच आता हातात घेतलेला पाण्याचा ग्लास शशिकला पुन्हा आता रुजिदाकडे देते आणि मला लागते, नाही नको, मला नाही प्यायचं आहे, नको आहे मला. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मम्मी असं काय करते, अगं घे की, आत्ता भरलं आहे ताजं पाणी, तुला तहान लागली ना, मग पिऊन टाक. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय आत्ता भरले, मग आत्ता भरले म्हणूनच नको आहे मला, नाही नको आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ए काकू अगं का असं वागतेस तू आमच्याशी, काय चालू आहे सगळं? तेव्हा शशिकला ओरडतच म्हणू लागते, ए मंजिरी तुझा काय प्रॉब्लेम आहे, आता मी पाणी सांगितलं मला नाही प्यायचं, तुला काय प्रॉब्लेम आहे सांग ना, उगाच काहीतरी भांडण उकरून काढायची ना तुला सवयच लागली. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू, मला काय म्हणायचं आहे काय बोलायचं हे तुला चांगलंच माहिती, त्यामुळे उगाच विषय भरकटू नको, हे सगळं का करते तू, का त्रास देते आम्हाला? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी मला जाब विचारणारी तू कोण गं, तू एक विधवा आहे विधवा, आणि अशी रंगरंगोटी रंगी ड्रेस घालून नटून सजून इकडे तिकडे चुरूचुरू बोलत असते, तुला लाज नाही वाटत? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काकू तुम्हाला विधवा म्हण नाहीतर काहीही म्हण, हे पण तू आम्हाला त्रास देऊ शकत नाही, आता बाद झालं पुरे झालं, का करतेस हे सगळं जयला मिळून? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, मंजिरी माझ्याशी नीट बोलायचा सांगून ठेवते. त्यावर जीजी ओरडतच म्हणू लागते, शशिकला तू आमच्या मुलीला विधवा असं काही बोलू शकत नाही आहे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, आणि शशिकला आमच्या मुलीला सांभाळण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, तिने कसं राहायचं कसं बोलायचं हे तिला चांगलंच कळतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, कळतं ना, मग तिला सांगा माझ्या वाकड्यात घुसू नको, नाहीतर तिचं वाटोळ होऊन जाईल. तेव्हा लगेच मंजिरी लागते, बाद झालं काकू, तुझं खूप ऐकून घेतलं, पण आता तुझं आम्ही ऐकून घेणार नाही. हे सगळं बंद कर, थांबव हे सगळं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरी मला नडायचं नाही आहे, सांगून ठेवते, नाहीतर मी तुझं वाटोळ करून सोडेल, विधवा नाहीतर. असे म्हणून आता लगेच शशिकला आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस मंजिरी काही बोलणार तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी जाऊ दे गं, अगं ही शशिकला म्हणजे ना एक चिखल आहे चिखल, आणि चिखलात कशाला दगड मारायचं, आपल्याच अंगावरती उडणार ना चिखल. तेव्हा शशिकला मात्र पडद्याच्या आत डोकावून सगळं काही बघत असते आणि हसतच म्हणू लागते, जाऊ बाई मंजिरी, अहो ही तर फक्त वादळापूर्वीची शांतता आहे, अजून तर वादळ निर्माण व्हायचंय आणि मग बघा कसा भडका उडतो ते. असे म्हणतच शशिकला आता जोरजोरात हसत असते. तर इकडे गावात बायका नळावरती पाणी भरण्यासाठी आलेले असतात. आता बायका एकमेकांशी बोलत असतात, अगं बघ ना आपल्या पंढरपुरात आजकाल काय घडतंय, विठुरायाच्या मंदिरात चोरी झाली, हा खूप मोठा अपशकून झालाय, आता काय होणार आहे या पंढरपुरात काय माहिती. तेवढ्यात लगेच आता त्या बाईचा छोटासा मुलगा आता खेळता खेळता पाणी पिण्यासाठी आलेला असतो. तेव्हा तो आपल्या आईला म्हणू लागतो, आई मला खूप तहान लागली गं. त्यावर लगेच त्याची आई म्हणू लागते, बाळा थांब मी तुला पाणी देते. असे म्हणून ती ओंजळीत आपल्या मुलाला पाणी प्यायला देते. आता तो मुलगा पाणी पितो आणि थोडासा तिथनं दूर जातो. त्याच वेळेस तो जोरजोरात ओरडू लागतो, आई माझ्या पोटात खूप दुखतंय. तेवढ्यात लगेच सगळ्या बायका धावत येतात आणि त्या मुलाला उचलून हॉस्पिटलला घेऊन येतात. इकडे हॉस्पिटलमध्ये येताच तर खूप मोठं दृश्य बघायला भेटतं. बरीचशी मुलं जोरजोरात ओरडत असतात, त्यांच्या पोटात दुखत असतं आणि हा सगळा प्लॅन असतो तो शशिकला आणि घोरपडेचा. आता मात्र लगेच ती बाई म्हणू लागते, डॉक्टर प्लीज माझ्या मुलाला वाचवा ना, काय झालंय त्याला, अचानक पोटात दुखायला लागले. आता डॉक्टर लगेच त्या मुलाचा चेकअप करतात आणि लगेच त्या काकूंना म्हणू लागतात, हे बघा सगळ्या मुलांचे प्रॉब्लेम सेम आहेत, तुमच्या मुलांच्या शरीरात इन्फेक्शन झाले, त्यामुळे तुमच्या मुलांचे विलाज इथे होणार नाही, तुम्हाला तालुक्याच्या मोठ्या हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. त्याच वेळेस त्या काकू म्हणू लागतात, असं नका करू डॉक्टर, काहीतरी तरी विलाज असेल ना, करा ना काहीतरी. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, मी कसं सांगू, यावरती विलाज इथे नाही आहे, तुम्हाला मोठ्या हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. त्याच वेळेस अचानक तो मुलगा खूपच त्रास झाल्यासारखं करू लागतो. आता मात्र डॉक्टर पुन्हा त्याला चेक करू लागतात, पण मात्र तो मुलगा आपले डोळे बंद करतो, त्याचा श्वासही बंद झालेला असतो. आता मात्र सगळेजण खूप घाबरतात. डॉक्टर लगेच आता त्याच्या हाताला नाडी जी असते ना ती चेक करून बघतात. आता मात्र डॉक्टरांनाही धक्काच बसतो, कारण तो मुलगा गेलेला असतो. तेव्हा लगेच त्याची आई म्हणू लागते, डॉक्टर काय झालं याला, असा का अस्वस्थ झालाय, काय झालंय सांगा ना. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, सॉरी तुमचा मुलगा गेलाय. आता मात्र सगळेजण खूपच हादरलेले असतात. ती आता त्या मुलाची आई खूपच रडू लागते. तर इकडे राहायला मात्र सारखी पंढरपुराची मिसफायरची आठवण येत असते, काळजी वाटत असते.
तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, मला एकदा पंढरपूरला जावंच लागेल. मिसफायर नेमकं कशी आहे, कुठल्या संकटात तर नाही आहे ना, हे सगळं जाऊन बघावंच लागेल. का कुणास ठाऊक माझं मन मलाच खातंय, मला निघावंच लागेल. असे म्हणून आता लगेच राया उठून उभी राहतो आणि निघालेला असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, मी फक्त लांबनं डोकून मिसफायरला बघेल, सगळं काही ठीक असेल तर लगेच पुन्हा वारीत इकडे दिंडीत निघून येईल. असे म्हणून निघालेला राया पुन्हा थबकतो आणि म्हणू लागतो, नाही नाही राया, तुला आता पुन्हा पंढरपुरात पाऊल ठेवायचं नाही आणि जर तू पंढरपुरात गेला तर पुन्हा तू माघारी येणार नाही. त्यामुळे काही असू दे, तिकडे सगळं काही ठीक असेल. का कुणास ठाऊक मी बऱ्याच दिवसापासून मिसफायरपासून लांब आहे ना, म्हणून मला असे भास होत असतील, पण माझा विठुराय आहे ना, तो नक्की तिकडे सगळ्यांची काळजी घेईल. असे म्हणत आता राया पुन्हा थबकलेला असतो आणि तिथेच खाली बसतो. त्याच वेळेस आता रायाजवळच आता त्याची परसावली म्हणजे त्याची छाया त्याला दिसू लागते. तेव्हा लगेच आता तिकडचा राया म्हणू लागतो, ए पळकुटा, अरे निघाला होता ना, तुझ्या मनाने तुला सांगितलं होतं ना, जा तुझ्या प्रेमाकडे, तुझ्या प्रेमाला तुझी गरज आहे, पण नाही थांबलास ना तू पुन्हा. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए कोण आहेस तू? आणि हे बघ, मी पळकुटा नाही आहे, मी जे केलं आहे ते अगदी बरोबर आहे. मिसफायरचं तिच्या नवऱ्यावरती प्रेम आहे, त्यामुळे मी आता पुन्हा तिच्या आयुष्यात जाऊ शकत नाही. तेव्हा लगेच आता रायाची सावली म्हणू लागते, अरे असणारच, तो तिचा नवरा होता, तिचं पहिलं प्रेम होतं, तिचं प्रेम ती कधीही विसरू शकत नाही, म्हणून तू तिला सोडून आलास. अरे तू फक्त तुझ्या स्वार्थाचा विचार केला, आजपर्यंत माझी दोस्ती आहे, माझी मिसफायर दोस्त आहे असं म्हणत होता, पण फक्त तिच्याकडे प्रेमाच्या नजरेने बघत आला तू. अरे जर खरंच तुझी मैत्रीण असते ना तर तू असं संकटात तिला सोडून आला नसता. तेव्हा लगेच राया लागतो, नाही नाही, मिसफायर माझी सच्ची दोस्त आहे आणि राहणार आहे. तेव्हा लगेच आता रायाची सावली म्हणू लागते, गप्प बैस, उगाच खोटं नाटं सांगू नको, तू फक्त तुझं स्वार्थ बघितला, तुझं प्रेम तुला मिळणार नाही म्हणून निघून आला ना. अरे पण तुझ्या मिसफायरच्या दोस्तीचा विचार केला नाही तू, तू सोडून आल्यानंतर तिला काय त्रास होईल, तिकडे काय चालू असेल याचा विचार केला का नाही? तू पळकुटा आहे पळकुटा, आणि तू पंढरपुरापासनं तुझ्या मिसफायरपासनं नाही पळत, तू स्वतःपासनं पळतो, स्वतःपासनं. त्यामुळे राया तू कधी कुठेही जाऊ शकत नाही, कारण तू जिंकू शकत नाही, तू हरलाय राया, तू स्वतःपासनं पळ काढतोय. तेव्हा लगेच राया लागतो, नाही नाही, हे कसं शक्य आहे आणि हा असं का बोलतोय? तेव्हा लगेच आता रायाची सावली म्हणू लागते, पटतंय ना माझं म्हणणं, मग केलंय ना तू स्वार्थासाठी हे सगळं. अरे पंढरपुराला तुझी गरज असताना तू पंढरपूर सोडून आलाय, पण तू हे सगळं चुकीचं वागलाय, चुकीचं वागतोय, त्यामुळे अजूनही विचार कर. असे म्हणून आता रायाची सावली तिकडनं निघून गेलेली असते. आता मात्र रायाला धक्का बसतो, हे सगळं काय होतं आणि हे सगळं खरं आहे का? मी मिसफायरच्या प्रेमाचा विचार केला, मैत्रीचा विचार नाही केला का? खरंच मिसफायरला माझी गरज असेल का? पंढरपुरात काय चालू असेल? असंख्य प्रश्न आता रायाच्या मनात धुमाकूळ घालत असतात. आता मात्र रायाने ठरवले असतं काही झालं तरी आता पंढरपुरात मिसफायरच्या मदतीसाठी जायचंच म्हणून. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता पंढरपुराच्या गावामध्ये कोप झालेला असतो. बरेचसे लहान मुलं आता या सगळ्यामध्ये आजारी पडलेले असतात, दगावलेले असतात आणि हे सगळं घडून आणलेलं असतं शशिकला आणि जयने मिळून. त्यामुळे आता पंढरपुराच्या मंदिरात विठुरायाच्या मूर्तीची स्थापना केलेली करायची असते. सगळे गाववाले जमलेले असतात. तेव्हा जय आता मंजिरीला ओढतच घेऊन येतो आणि आता महागुरुजींच्या सांगण्यावरनं लोकही खूप भडकलेले असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आपल्याला विठुरायाच्या मूर्तीची स्थापना करण्याआधी गावात ही जी चोरटी मुलगी आहे ना मंजिरी, हिला गावाबाहेर काढावं लागेल, तरच आपल्या गावात काही अनर्थ होणार नाही. आता सगळे गाववाले म्हणू लागतात, हो ही मुलगी चोर आहे, हिला शिक्षा व्हायलाच पाहिजे, हिला गावाबाहेर काढा. तेवढ्यात लगेच समोरनं राया येतो आणि म्हणू लागतो, हो मिस फायर चोर आहे ना, मग तिला गावाबाहेर काढलंच पाहिजे, चोरी केली तिने विठुरायाच्या मंदिरात. आता मंजिरीला मात्र खूपच राग येतो. मंजिरी आता धावतच रायाजवळ येते आणि एक सनसनीत रायाच्या कानाखाली ओढते. तेव्हा लगेच आता राया लागतो, मिस फायर जशी माझ्या सनसनीत कानाखाली ओढली ना तसंच या लोकांना दाखव झणझणीतपणा तुझा, तू मिस फायर आहे असे म्हणून आता लगेच राया मिस फायरला घेऊन विठुरायाच्या मूर्तीजवळ येतो आणि लगेच विठुरायाच्या पायाखालची वीट काढतो आणि मिस फायरच्या हातात देत म्हणू लागतो, फिरव आणि सगळ्यांना दाखव आणि जिरव सगळ्यांची, तू कशी मिस फायर येते असे म्हणून आता मंजिरी लगेच ती वीट हातात घेते आणि आपल्या ओढणीला बांधते आणि गरागर फिरू लागते आणि म्हणू लागते, आता सांगा कोण बोलतंय मी चोरी केली. आता मात्र राया मिस फायरची ताकद बनून जय आणि शशिकलाच्या या सगळ्या प्लॅनमधून मिस फायरला वाचवणार हे सगळं आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.